पाझरू दे.
चल ग. चल. भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची, वर्तुळ माझ्या प्रीतीची.
भातावर तूप, तुपावर रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेत पडला वेडा, महेश रावांचे नाव घेते, वाट माझी सोडा.
हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, गोरखरावांचं नाव घेते, सर्वांनी ऐका.
होतीस तू सावित्री म्हणून जीवनास आमच्या अर्थ आला. होतीस तू सावित्री म्हणून जीवनास आमच्या अर्थ आला. जन्म मिळाला जरी नारीचा, शिक्षणानेच तो सार्थ झाला. शिक्षणानेच तो सार्थ झाला.
दिलीपरावांचं नाव घेते राऊत मॅडमच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
बाकीच्यांनी टाळ्या तरी तशा वाजवा.
सम आणि व्यस्त हे चलनाचे प्रकार. सम आणि व्यस्त हे चलनाचे प्रकार. पहिल्यात असते गुणोत्तर तर दुसऱ्यात असतो गुणाकार.
केळीचे पान पटकन फाटते, केळीचे पान पटकन फाटते, माझ्या सासूबाईच्या कार्ट्याचं नाव घ्यायला मला लय लाज वाटते.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर आणि सासर. बाबासाहेबरावांचं नाव घेते, सौभाग्यवती.
हे विसरून जा दुःख तुझे हे, मनालाही दे तू विसावा, मनालाही दे तू विसावा. आयुष्याचा पतंग तुझा हा प्रत्येक क्षणी भिडावा. आयुष्याचा पतंग तुझा हा प्रत्येक क्षणी भिडावा.
नंतर सोमवार येतो, रविवार नंतर सोमवार येतो, प्रत्येक ऋणसारखीचा वर्ग नेहमी धन येतो.
एक मन 10 किलो म्हणजे एक मन, घनाचे घनफळ बाजूचा घन, घनाचे घनफळ बाजूचा घन.
झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, टिंब टिंब आमचेही दिसतात डुकराचे पिल्लू.
प्रथम पूजावा गणपती, धन्य ती भारतीय संस्कृती, शेषाच्या डोक्यावर पृथ्वीची गती, ज्ञानेश्वरांनी चालविल्या भिंती, अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, मातीमध्ये पिकतो मोती, तोच जुळवतो सर्वे नाती गोती, म्हणूनच मिळाले अमोलरावांसारखे पती.
पान्हा पाजणारी आसवे लपवून पान्हा पाजणारी भक्ती तू, काढुनी संशय झाशी मागणारी शक्ती तू, काढुनी संशय झाशी मागणारी शक्ती तू.
haladikunku लावायला चांदीचा तबक, haladikunku लावायला चांदीचा तबक, त्यासमोर दिसते अत्तरदानी सुबक, त्यासमोर दिसते अत्तरदानी सुबक. बसायला बसायला.
पाट, जेवायला सोन्याचं ताट, खायला मोत्याचा घास, धनंजयरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
बटाट्याच्या भाजीला खोबरे टाकते किसून, बटाट्याच्या भाजीला खोबरे टाकते किसून, टिंब टिंब राव गेले रुसून, त्यांना आणते फटफटीवर बसून.
मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळे मणी, विनोदरावांचे नाव, विनोदराव आहेत माझ्या कुंकवाचे धनी.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
उभी राहिली अंगणात, नजर गेली आकाशात, पतिरावांचा फोटो भारताच्या नकाशात.
करताना असावी शब्दांची साठवण, भाषण करताना असावी शब्दांची साठवण, गुणाकार करताना आठवावे पारे.
कालच मी माहेरून आणले होते काजू, आमच्या ह्यांनी घेतले सगळे खाऊन, त्यांना थोबाडीत द्यायला मी कशाला लाजू.
दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, बाळासाहेबांच्या जीवनात नाही आहे आनंदी.
म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. तो सीतेचा राम झाला.
उभी होते मळ्यात, नजर गेली तळ्यात, सुमंतरावांचं नाव घेते सुवासनीच्या.
उखाणा. अमेरिकेची फर्स्ट लेडी मी लांब माझा फराक, अमेरिकेची फर्स्ट लेडी मी लांब माझा फराक, शांताबाईची ओटी भरते तो माझा पराग.
होते अंगणात, नजर गेली आकाशात, बाळकृष्णांचा फोटो भारताच्या नकाशात. मणी तोडले, काळे मणी जोडले, दिलीपरावांसाठी आई वडील सोडले.
गुलाबांच्या कळ्या बागेमध्ये असतात गुलाबांच्या कळ्या, टिंबटिंब रावांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या.
मला बंगला नाही गाडी पाहिजे, नाही पाहिजे मला बंगला नाही गाडी पाहिजे, अहो मला फिरायला इस्रोचं चंद्रयान पाहिजे. संक्रांतीच्या सणाला पुरणपोळी खाते तुपाशी, संक्रांतीच्या सणाला पुरणपोळी खाते तुपाशी, कैलासला माझे बाजीराव मी त्यांची काशी.
कच्चे झाड, झाडाला फुलं, फुलांचा सडा, विजयरावांचं नाव घेते सगळे बाजूला ऐका.
लक्ष्मी मुंबईची कालिका, मुंबईची कालिका, सुनील रावांचं नाव घेते तळपाड्यांची बालिका.
सकाळी हसते रात्री हसते, सकाळी हसते दुपारी हसते, संध्याकाळी हसते रात्री हसते, घरात हसते रस्त्यात हसते, घरात हसते रस्त्यात हसते, येताना बघून हसते जाताना बघून हसते, येताना बघून हसते जाताना बघून हसते, तिला काय वाटतं ती एकटीच दात घासते.
सत्यवानाच्या प्राणासाठी सावित्रीने पुरवला यमाचा पिछा. सचिन रावांमुळे अखंड सौभाग्य असू दे, हीच माझी इच्छा.
रोहितरावांसोबत आले मी सासरी.